दुपारी OPD संपवून वसंत रूमवर गेला तर सत्या झोपला होता. यावेळी सत्याला खोलीत पाहून वसंतला आश्चर्य वाटले. तो सत्याजवळ गेला तेव्हा त्याला त्याचा रडून रडून लाल बुंद झालेला चेहरा दिसला. वसंत घाबरला. त्याने हात लावून पाहिले तर सत्याला ताप आला होता. काय झाले म्हणून विचारताच सत्या हुंदके देऊन रडू लागला. त्याने बाजूलाच ठेवलेली विद्याची लग्नपत्रिका वसंतला दाखवली. ती पाहून वसंतलाही धक्का बसला. कोणी दिली असे विचारल्यावर सत्या सांगू लागला, विद्या स्वतःच आज पत्रिका अगदी उत्साहात सर्वांना वाटत होती. आपल्याला फसवल्याचे दुःख तिच्या चेहऱ्यावर कुठेही दिसत नव्हते. कुणातरी इंग्लंडला स्थायिक झालेल्या गुजराती डॉक्टर बरोबर तिचे लग्न ठरले आहे. 8-10 दिवसात लग्न करून ती सुद्धा इथून जाणार आहे. विद्या खूपच स्वार्थी निघाली. माझ्यासारख्या गरीब डॉक्टर बरोबर आयुष्य घालवणे शक्य नाही हे तिला समजले. तिने माझा फक्त तिची परीक्षा होईपर्यंत वापर केला आणि परीक्षा होताच मला सोडून दिले. असे बोलून सत्या पुन्हा रडू लागला. वसंतला काय बोलावे ते कळत नव्हते. त्याने कशी तरी समजूत काढून सत्याला शांत केले. पुढे 2 दिवस सत्याचा ताप तसाच होता. 2 दिवस तो जेवला नव्हता. त्यात त्याला उलट्यांचा त्रासही सुरू झाला. सुरुवातीला वसंतला वाटले होते सत्याला झालेल्या दुःखामुळे तो आजारी पडला असेल, पण त्याचा वाढता त्रास पाहून वसंतने त्याची तपासणी करून घेतली तर त्याला कावीळ झाल्याचे लक्षात आले. अशा परिस्थितीत योग्य आहार आणि विश्रांती घेणे खूप गरजेचे होते. पण नेमके याच वेळी वसंतला एका लग्नासाठी म्हैसूरला जावे लागणार होते. त्यात मुंबईमध्ये सत्याची काळजी घेऊ शकेल असे त्याचे कोणी नातेवाईकही नव्हते. माटुंग्यात काही जण स्वयंपाक करून घरपोच डबा पाठवण्याची सोय करतात असे सत्याने सांगितले. वसंतला अनुपमाची आठवण आली. म्हणाला, अनुपमा कर्नाटक संघामध्ये कामाच्या निमित्ताने माटुंग्याला जात असतात. त्यांना कदाचित माहिती असू शकते. त्या काहीतरी आपल्याला मदत करू शकतील. वसंत लगेच अनुपमाला भेटायला तिच्या घरी गेला. वसंतला असे अचानक आलेले पाहून अनुपमेलाही आश्चर्य वाटले. सत्याची अडचण सांगितल्यावर अनुपमा म्हणाली, हे माझ्या मैत्रिणीचे घर आहे. ती आणि तिची आई इथे नसतात, पण माझ्या सोबतीला माझी वृद्ध कामवाली सखूबाई असते. दिवसभर काम करून ती रात्री इथेच राहते. तुमची व सत्यप्रकाशांची काही हरकत नसेल तर त्यांना इथेच राहू द्या. मी त्यांना हवा तो पथ्याचा स्वयंपाक करून वाढेन. शिवाय इथे फोनही आहे. तुम्ही सुद्धा हवे तेव्हा येऊ शकता. खरे तर वसंतला अनुपमा असे काही बोलेल याची अपेक्षाच नव्हती. त्याच्या डोक्यावरून खूप मोठे ओझे उतरल्यासारखे त्याला वाटले. तिचे आभार मानून वसंत सत्याकडे आला व सगळे काही त्याच्या कानावर घातले. खरे तर सत्याला असे अनुपमाकडे राहायला जाण्यासाठी संकोच वाटत होता, पण त्याच्या पुढे दुसरा पर्याय सुद्धा नव्हता. सत्या बांद्राला अनुपमाकडे राहायला आला.
अनुपमाने सत्यासाठी तिची खोली रिकामी केली. सत्याची तिने मनापासून काळजी घेतली. वेळेवर त्याला औषधे देणे, त्याच्यासाठी पथ्याचा स्वयंपाक करणे, उलटी झाली की ती साफ करणे, ताप वाढला की रात्रभर त्याच्या कपाळावर पट्ट्या ठेवणे, अशी बरीच कामे ती आणि सखूबाई मिळून करत होत्या. अनुपमाचे ते निस्वार्थी वागणे पाहून सत्या थक्क झाला होता. त्याला संकोचही वाटत होता. पण अनुपमा मात्र नेहमी त्याला बरे वाटेल असेच वागत होती. मी काही विशेष करत नाहीये. माझा पाय मोडला होता तेव्हा तुम्ही सर्वांनी मिळून माझी जशी काळजी घेतली होती तशीच काळजी आता मी तुमची घेत आहे, बाकी काही नाही, असे बोलून ती सत्याला समजावत होती. वसंतने अनुपमाला सत्या व विद्याबद्दल सगळे सांगितले होते. घरच्यांनी विरोध केला तरी विद्याशीच लग्न करणार असा निश्चय केलेल्या सत्याचा विद्याने तिच्या स्वार्थासाठी कसा वापर केला आणि गरज संपली तेव्हा त्याला कसे दूर केले हे तिला माहीत होते. त्यामुळे मध्ये मध्ये उदास होणाऱ्या सत्याचे वागणे ती समजू शकत होती. ती स्वतः सुद्धा अशाच कठीण प्रसंगातून गेली होती. आता सत्या मोकळेपणाने अनुपमाच्या घरी वावरू लागला होता. तिच्याशी गप्पा मारू लागला होता. विद्याचे लग्न होऊन आता 8 दिवस झाले होते. सत्या तिचाच विचार करत उदासपणे बसला होता. अनुपमाच्या ते लक्षात आल्यावर ती म्हणाली, मी तुमच्या वैयक्तिक आयुष्यात डोकावते असे समजू नका, पण आपल्या आयुष्यात घडलेली अप्रिय घटना विसरून जाण्यातच आपले भले असते. त्यात अडकून बसण्यात काही अर्थ नसतो. यावर सत्या तिला म्हणाला, माफ करा अनुपमा, पण तुम्हाला आणि वसंतला प्रेम म्हणजे काय, प्रेमाच्या अपयशाचे दुःख काय असते हे माहीत नसल्याने तुम्ही मला ते विसरायला सांगत आहात. जेव्हा आपले प्रेम पूर्णत्वाला जात नाही तेव्हा काय वेदना होतात ते तुम्हाला नाही समजणार. अनुपमा त्याचे बोलणे ऐकून एकदम शांत झाली. थोड्या वेळाने त्याला म्हणाली, सत्या, तुमचे दुःख मी तुमच्यापेक्षाही चांगल्या प्रकारे समजू शकते, कारण तुमचे फक्त प्रेमच तुटले आहे. उद्या तुम्ही हे दुःख विसराल, दुसऱ्या एखाद्या चांगल्या मुलीबरोबर लग्न करून सुखी सुद्धा व्हाल. पण माझी तर कथाच वेगळी आहे. मी फक्त माझ्या प्रियकराकडून फसवली गेली नाहीये, तर प्रेम विवाह करून त्यानंतर नवऱ्याने टाकलेली मी स्त्री आहे. हे ऐकल्यावर सत्या अनुपमाकडे बघतच राहिला. अनुपमाने तिच्या आयुष्यात काय काय घडले, तिने किती वादळे झेलली ते सगळे सत्याला सांगितले. एखादा चित्रपट पाहावा तसे सत्याच्या डोळ्यासमोर सगळे प्रसंग उभे राहिले. पण हा चित्रपट नव्हता. सर्व घटनांची साक्ष असलेले कोड अनुपमाच्या शरीरावर आपले अस्तित्व दाखवत होते. अनुपमा सत्याला म्हणाली, आता तुम्हीच सांगा, तुमच्या दुःखापेक्षा माझे दुःख कुठे कमी आहे? मी आपल्या दुःखांची तुलना करत नाहीये, पण तुम्हाला फक्त वस्तुस्थितीची जाणीव व्हावी म्हणून हे सगळं सांगतेय. आपल्या आयुष्यात संकट येतच असतात. आपल्या दुःखावर आपणच इलाज करू शकतो, इतर कुणीही नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा सर्व विसरून नव्याने सुरुवात करावी असे मला वाटते. निराशेने मन खचून जाणे आणि यशाने हुरळून जाणे हे नेहमीचेच असते, पण त्यावरही आपल्याला मात करता आली पाहिजे.
सत्या तिचे बोलणे लक्ष देऊन ऐकत होता. एवढ्या कठीण प्रसंगातूनही ती एवढी खंबीरपणे कशी उभी आहे असे त्याने विचारले. अनुपमा म्हणाली, आपल्या जीवनात येणारे अनुभवच आपल्याला सगळं शिकवतात. माझ्यावर सुद्धा अशी वेळ एकदा आली होती जेव्हा मी आत्महत्येच्या दाराशी उभी होते, पण तिथून माघारी फिरले आणि जगण्यानेच मला मार्ग दाखवला. सत्याने विचारले, तुम्हाला तुमच्या पतीची आठवण येत नाही का? अनुपमा म्हणाली, माझे मनोबल खच्ची करतील अशा घटना मी आठवत नाही. मला जे करायला आवडते ते मी करते. मला संस्कृत नाटकाची आवड आहे. मी माझा जास्तीत जास्त वेळ त्यात घालवण्याचा प्रयत्न करते. मला दुसऱ्यांना मदत करायला आवडते. कोणाचेही जीवन स्थिर नाहीये हे माझ्या लक्षात आले आहे. त्यामुळे जीवन आणि मृत्यू या दोन्हीमधलं जे आयुष्य देवाने मला दिले आहे ते पुरेपूर जगण्याचा मी प्रयत्न करते. अनुपमाच्या या बोलण्याने सत्यालाही जीवनाकडे वेगळ्या दृष्टिकोनातून बघण्यासाठी विचार करायला भाग पाडले. पहाटेच्या थंड हवेमुळे अंगात कापरे भरत होते. आनंद भारतात परतल्यावर लक्ष्मी निवासमध्ये तो आणि त्याची आई राधक्का हे दोघेच राहत होते आणि सोबतीला होती त्यांची नोकर मंडळी. गिरीजा लग्न होऊन बेंगळूरच्या तिच्या घरी नवरा व मुलीबरोबर सुखाने राहत होती. राधाक्कांचे आता वय झाले होते. त्यात त्यांचा सांधेदुखीचा त्रासही वाढल्याने त्यांना आता पहाटे लवकर उठायला जमत नव्हते. त्यामुळे आनंद एकटाच बागेत पहाटेच्या वेळी फिरत होता. पहाटेच्या थंड हवेमुळे आजारी पडू नये म्हणून आनंदने नाईट ड्रेसवर शाल गुंडाळली होती. आजारी पडलो तर औषधे घ्यावी लागतील आणि सारखी औषधे घेतली तर त्याचे साईड इफेक्ट्स शरीरावर होतील असे विचार त्याच्या डोक्यात चालू होते. त्याचे डॉक्टरी मन साईड इफेक्ट्स पाशी येताच थांबले. त्याला नेहमीप्रमाणे अनुपमाची व तिच्याबरोबर घालवलेल्या दिवसांची आठवण येऊ लागली. त्याचे एक मन त्याला सांगत होते, आपण जे तिच्याबरोबर वागलो ते योग्य होते. त्यावेळेसची परिस्थिती तशीच होती, पण तरीही त्याला अस्वस्थ वाटत होते. त्याच्या बागेत लावलेल्या पारिजातकाच्या शुभ्र कोमल केशरी देठ असलेल्या सुंदर फुलांना पाहून त्याला अनुपमाच्या सौंदर्याची आठवण झाली. आनंद भूतकाळात गेला. त्याच्या डोळ्यासमोरून सगळ्या घटना जाऊ लागल्या. स्वभावताच जिद्दी आणि महत्वाकांक्षी असलेल्या आनंदला अनुपमा लग्नानंतर परदेशी न जाता तुम्ही इथेच अभ्यास करा असे म्हणाली होती. पण परदेशात गेल्याने आपला मान मरातब वाढतो आणि 2-3 वर्षात मी परत येणारच आहे अशी अनुपमाची समजूत काढून तो इंग्लंडला पुढच्या शिक्षणासाठी निघून गेला. इंग्लंडमध्ये त्याच्याबरोबर गोरी घाऱ्या डोळ्यांची नलिनी पाठक शिकत होती. तिच्या मागे पुढे खूप मुले असायची, पण आनंद मात्र तिच्याकडे अजिबात लक्ष द्यायचा नाही. ही गोष्ट नलिनीच्याही लक्षात आली. ती त्याला तुम्ही माझ्याशी बोलतही नाही असे एकदा बोलली सुद्धा. तेव्हा इथे कॉलेज, ड्युटी, नवे हॉस्पिटल यातच माझा सगळा वेळ जातो, असे म्हणून आनंद तिथून निघून गेला. नलिनीला तिचा अपमान झाल्यासारखे वाटले. आनंदच्या मनात येत होते, या नलिनीपेक्षा अनुपमा हजार पटीने सुंदर आहे. एकदा अनुपमा इथे आली की हिला कळेलच की खरे सौंदर्य काय असते. इंग्लंडला गेल्यानंतर आनंदला आपण अनुपमाला येतानाच आणायला हवे होते असे सारखे वाटायचे, पण तसे करणे त्याला योग्य वाटले नव्हते. त्याच्या वडिलांचे गेल्याच वर्षी निधन झाल्यामुळे त्याच्या आईला राधाक्कांना त्यांच्या घराच्या लक्ष्मी देवीची पूजा करता येत नव्हती. त्यासाठी त्या सतत त्याच्या लग्नासाठी मागे लागल्या होत्या. लग्नानंतर राधाक्कांना त्यांच्या एकुलत्या एक सुनेकडून तिने त्या घराचे सगळे कुलाचार पाळले पाहिजेत अशी अपेक्षा होती. आणि अशात जर आनंद अनुपमाला लगेच त्याच्याबरोबर घेऊन गेला असता तर त्याच्या आईचे मन दुखावले असते. त्यामुळे अनुपमाला 5-6 महिन्यांनी इथून घेऊन जावे असा त्याने विचार केला. पण तो दिवस त्याच्या आयुष्यात कधीच आला नाही.